आईच्या गावात. ओय शिर्या, मार की उडी. ए, नको बाबा, भ्या वाटतंय मला. ओय, सलार त्याला आणूया.
अरे धर त्याला.
ओय, नको, ओय, ओय, ओय. ए, सोड, ए, सोड, ए, नको, ए, नको, I, I गे, I.
बर, असं आहे काय? शाळा बुडवून ही गावठी इथं हिरीव पवायची काय? दाखवतो एकाएकाला, साल्टच काढतो यांची.
ओय, सोडा की, माझी मी उडी मारतो.
गप बुरट्या, परत तू पळून जाशील.
ए, नाही जात पळून, सोडा की.
ए, मार की उडी.
मारतो की, थांबा. मार लवकर.
ए, बेट्यानो!
ए, फुटाणे सर आले, पळा.
बेट्यानो! पळून जायचा बेत आहे काय तुमचा?
नाही सर.
बेट्यानो, शाळा बुडवून इथं पवत बसलाय काय तुम्ही?
येणार आहे सर शाळेला?
कवा येणार? शाळा सुटल्या येणार काय? तिकडे फिरा सगळ्यांनी, दाखवतो तुम्हाला. फिरा तिकडे. आता अंगठे धरा.
लाता घालून डुंकान सुजवणार आहे सर.
छडीचं वळ उठणार आहे आता वल्ल्या अंगावर.
अरे तिच्या आईला, हिरीत पाणी चांगलं आहे की, जैवर पाणी आहे. लय दिवस झाले मी पावलेलं पण नाही.
सर, मारणार असला तर मारा लवकर, पाय दुखायला लागले ती.
आईला, सर कुठे गेलं? अय, ती बघा तिकडे हिरीत.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए. ए, पोरांनो, या खाली पवायला. या, भारी वाटतं बघा.
ए, चला, चला, फुटाणे सर पवायला लागली ती. चला.
हे फुटाणे सर पोरासनी हुडकायला गेले ती, अजून कसं काय आलं नाही ती?
पोरासनी हुडकाय गेले का तिथे हिरीत पवत बसले काय माहिती.
पवत कशाला बसतील?
सर, त्या फुटाणे सराचा काय भरोसा नाही बरं का. ए पोरा उठ, फुटाणे सर कुठे गेले ते बघून ये जा. अरे दप्तर ठेव की इथं. बरं असू दे, असू दे, जा.
अहो सर, त्याला दप्तर घेऊन कशाला पाठवलं सा? घरला जाईल की त्यो.
अहो घरला जाणार नाही ती, टेन्शन घेऊ नका, चांगला आहे पोरग ती. रात्री आमच्या घरला आलेला तेव्हा मी अंड्याच्या पोळीचा तुकडा दिलाय त्याला, खाल्लेलं मिठाला जागणार पोरग आहे ती. येईल मागं, टेन्शन घेऊ नका.
सर, कसं वाटलं पाहून?
एक नंबर भारी वाटलं बघ. माणसानं पवाय शिकलं पाहिजे आणि रोज पवलं पाहिजे. एक वेळ शाळेचा तास पडला तरी चालेल, पण पवाय यायला पाहिजे. अरे तिच्या आईला, एक गोष्ट माझ्या लक्षातच नाही बघा.
काय?
अरे मी चड्डी कुठे आणली दुसरी? ही तर भिजली आता.
ए आत्या, तुझी चड्डी दे की आजच्या दिवस.
सर, चड्डी सोडून बोला.
सर, मी दिली असती पण माझे बसणार नाही तुम्हाला.
सर, मी पण दिली असती पण मला खरं सुटले.
ए बाबा, तुझी नका मला चड्डी, राहू दे.
सर, मग आता काय करणार?
आता एकच पर्याय आहे बघा.
काय?
लाव जोर, एक थेंब पाणी राहिलं पाहिजे बघा. या! या! ए, आत्या, लाव जोर, वाळली पाहिजे जागेवर चड्डी. ए, लाव जोर.